आपल्यावरती उपकार कोणाचे?
आपल्यावरती उपकार कोणाचे?
गायींचे. किती उपकार आहेत?
गायींचे. किती उपकार आहेत?
पूर्वी आपल्याकडे गावरान गाई असायची, जर्शी गायांचं आपल्याला बोलायचंच नाही.
पूर्वी आपल्याकडे गावरान गाई असायची, जर्सी गायांचं आपल्याला बोलायचंच नाही.
त्या डुकराचे आणि गाईचे संकरित करून ती जर्शी गाई जन्माला आली.
त्या आणि गाईचे संकरित करून ती जर्सी गाई जन्माला आली.
तिच्याबद्दल आपल्याला बोलायचंच नाही, कारण बरोबर.
तिच्याबद्दल आपल्याला
आणि मग तुकोबाराय सांगतात, काय सांगू आता संतांचे उपकार.
बरोबर. आणि मग तुकोबाराय सांगतात, काय सांगू आता संतांचे उपकार.
आपल्यावरती उपकार कोणाकोणाचे आहेत?
उपकार कोणाकोणाचे आहेत?
वाडवडिलांचे आहेत, गुरुवर्यांचे आहेत,
वाडवडिलांचे आहेत, गुरुवर्यांचे आहेत,
आपल्याला जे शिक्षक होते त्यांचे आहेत, शेतकऱ्यांचे आहेत.
आपल्याला जे शिक्षक होते त्यांचे आहेत, शेतकऱ्यांचे आहेत.
शेतकऱ्याचे उपकार म्हणायचे म्हटलं तर आपण दररोज, आपण आता शेतकरी वर्गातले म्हणून आपल्याला शेतीची किंमत कळते, पण बाकीच्यांना कळते का?
शेतकऱ्याचे उपकार म्हणायचे म्हटलं तर आपण दररोज, आपण आता शेतकरी वर्गातले म्हणून आपल्याला शेतीची किंमत कळते, पण बाकीच्यांना कळते का?
नाही.
बाकीच्यांना कळते का? नाही.
तुम्हाला काही मागवू द्या, कितीही मागवू द्या, शेतीशिवाय किंवा अन्नाशिवाय पर्याय आहे का?
तुम्हाला काही मागवू द्या, कितीही मागवू द्या, शेतीशिवाय किंवा अन्नाशिवाय पर्याय आहे का?
कितीही लाख पगार असू द्या, शेवटी चपाती गव्हाचीच बनणार आहे, बरोबर ना?
किती लाख पगार असू द्या, शेवटी गव्हाचीच बनणार आहे, बरोबर ना?
शेतकऱ्यांचे आपल्यावरती उपकार आहे.
शेतकऱ्यांचे आपल्यावरती उपकार आहे, आपल्यावरती अजून उपकार आहे, आपण निवांत झोपतो ते म्हणजे आपले सैनिक,
आपल्यावरती अजून उपकार आहे, आपण निवांत झोपतो ते म्हणजे आपले सैनिक, बरोबर? त्यांचे आपल्यावरती उपकार आहे.
बरोबर? त्यांचे आपल्यावरती उपकार आहे.
आणि याच्या पुढे जाऊन सांगायचं म्हटलं तर
आणि याच्या पुढे जाऊन सांगायचं म्हटलं तर
रवी, शशी, घना, वृक्ष, नद्या, पृथ्वी, गाय आणि सज्जन, बरोबर?
शशी, धना, वृक्ष, नद्या, पृथ्वी, गाय आणि सज्जन, बरोबर?
सज्जन म्हणजे कोण?
सज्जन म्हणजे कोण? सज्जन म्हणजे कोण?
संत, बरोबर?
संत, बरोबर?
आपण एकेकांचे उपकार पाहणार आहोत.
त्यांचे उपकार पाहणार आहोत.
रवी म्हणजे सूर्य.
रवी म्हणजे सूर्य.
सूर्याचे उपकार काय आहेत आपल्यावरती?
सूर्याचे उपकार काय आहेत आपल्यावरती?
जर सूर्य उगवलाच नाही
सूर्य उगवलाच नाही
तर काय होईल?
तर काय होईल?
अंधार राहील.
अंधार राहील.
अंधार राहिला काय होईल?
अंधार राहिला काय होईल?
आपल्याकडून कळत न कळत आपण लागन तिथे ठेस लागू, पडू, धडपडू, एवढंच नाही तर पापही घडतील.
आपल्याकडून कळत न कळत लागून तिथं ठेस लागून धडपडू, एवढंच नाही तर पापही घडतील.
एक नवरा होता, त्याला सवय होती
एक नवरा होता, त्याला सवय होती दररोज जेवण
की दररोज जेवण करताना तो काय करायचा?
काय करायचं?
समर्पण करायचा.
समर्पण करायचा.
कुणाला?
कुणाला?
5 घास चारायचा. कुणाला?
5 घास चारायचं. कुणाला?
बायकोला.
बायकोला. बायकोला.
कुणाला चारायचा? बायकोला. एक दिवस लाईट गेली, दररोज ज्या ठिकाणी बायको बसत होती त्या ठिकाणी सासू बसली, बरोबर?
एक दिवस लाईट गेली, बायको बसत होती त्या ठिकाणी सासू, बरोबर?
तो म्हणला, बाई खा, बाई खा.
तो म्हणला, बाई खा, बाई खा.
ही म्हटली, बाई माझ्या नवऱ्याने जेवढा जीव लावला नाही तेवढा माझा जावई जीव लावतोय.
ही म्हटली, बाई माझ्या नवऱ्याने जेवढा जीव लावला नाही
विठ्ठल विठ्ठल.
ती खात नव्हती, जबरदस्तीने चारलं.
ती खात नव्हती, जबरदस्तीने चारलं.
मग अंधारात अशा काही गोष्टी होऊ शकतात, म्हणून सूर्याचे आपल्यावरती उपकार आहेत.
अशा काही गोष्टी सूर्याचे आपल्यावरती उपकार आहेत.
शशी, चंद्र, चंद्राचे आपल्यावरती किती उपकार आहेत.
चंद्र, चंद्राचे आपल्यावरती किती उपकार आहेत.
जर हा चंद्र उगवलाच नाही तर आपल्या शेतात जे पिकं आहेत तो शीतलता निर्माण करतो.
जर हा चंद्र उगवलाच नाही तर आपल्या शेतात जे पिकं आहेत तो शीतलता निर्माण करतो.
तो शीतलता जर त्यांनी निर्माणच केली नाही, अमृतकण जर आपल्या धान्यामध्ये टाकलीच नाही तर धान्य पिकतील का?
निर्माणच केली नाही, अमृत जर आपल्या धान्यामध्ये टाकलं तर धान्य पिकतील का?
नाही.
नाही.
आणि त्याच्या पुढे जाऊन
आणि त्याच्या पुढे जाऊन घना जर मेघ आलेच नाही, आभाळ आलंच नाही, पाऊस कुठून पडणार?
घना जर मेघ आलेच नाहीत, आभाळ आलंच नाही, पाऊस कुठून पडणार?
पाऊस कुठून, बरोबर ना?
बरोबर ना? त्याच्या पुढे जाऊन वृक्ष, झाडं, पानं, त्यांचा आपल्यावरती भरपूर उपकार आहेत.
त्याच्या पुढे जाऊन वृक्ष, झाड, त्यांचा आपल्यावरती भरपूर उपकार आहे.
याची प्रचिती आपल्याला 2019 ते 22 पर्यंत आली जवळजवळ, बरोबर?
याची प्रचिती पर्यंत आली जवळजवळ,
ऑक्सिजन.
ऑक्सिजन.
आणि आत्ता पण वेळ गेलेली नाही.
वेळ गेली
गेल्या वर्षीचं आपल्याकडचं टेम्परेचर होतं 40-45 पर्यंत जात होतं, बरोबर?
40 पर्यंत जात होत, बरोबर?
जर ह्या वर्षी आपण पावसाळ्यात झाडं लावली नाहीत तर पुढच्या वर्षी किती बेकार कंडिशन होईल.
झाडं लावली नाही बेकार कंडिशन होईल, बेकार कंडिशन आता तर होईलच, पण जास्त उष्णता आपोआप वनवा पेटेल.
उष्णता तर होईलच, पण जास्त उष्णता जर झाली तर आपोआप वनवा पेटेल. अजूनही वेळ गेली नाही. प्रत्येकाने वाढदिवस आला, आपला वाढदिवस लांब आहे तोपर्यंतच झाडे लावा,
झाडे लावा,
बरोबर?
बरोबर?
वृक्षांचे आपल्यावरती खूप उपकार आहेत.
खूप उपकार आहेत, पानांचे वृक्ष खूप उपकार आहेत.
पानांचे, वृक्ष पानं खूप उपकार आहेत. आपले जुने म्हातारे नागिनीचे पानं खायचे, माहिती आहेत?
आपले जुने म्हातारे नागिनीचे पानं खायचे, माहिती?
हा, बरोबर आहे.
हा, बरोबर आहे.
इथून पाठीमागचे 2007च्या पाठीमागचे जे लग्न झाले, 50% लग्न पानाला चुना लावता लावता ठरलेले आहेत, बरोबर ना आजोबा?
इथून पाठीमागचे जे लग्न झाले 50% लग्न पानाला चुना लावता लावता ठरलेले, बरोबर ना आजोबा?
बरोबर ना? हे प्रौढ जे लोक होते ना, गावात बसले, बसल्या बसल्या लग्न ठरवत होते.
बरोबर ना? जे लोक होते ना गावात बसले, बसल्या बसल्या लग्न ठरवत होते, म्हणजे पानांचे आपल्यावरती
म्हणजे पानांचे आपल्यावरती उपकारच आहेत, झाडांचे आपल्यावरती उपकारच आहेत.
झाडांचे आपल्यावरती उपकारच आहेत.
पुढे जाऊन आपण विचार करू नद्यांचा,
पुढे जाऊन आपण विचार करू नद्यांचा,
नद्यांचा जर विचार केला, तुम्ही कितीही प्रयत्न करा, कोणताही पक्ष येऊ द्या किंवा कोणतंही सरकार येऊ द्या, कितीही तुम्ही त्यांना निवेदन द्या का बाबा नदी साफ झाली पाहिजे, इंद्रायणी माता साफ झाली पाहिजे.
नद्यांचा जर विचार केला, कितीही प्रयत्न करा, कोणताही सरकार येऊ द्या, कितीही तुम्ही त्यांना निवेदन द्या,
आता महाराजांच्या लक्षात येईल मी कशाबद्दल बोलते.
मी कशाबद्दल बोलते, कितीही निवेदन द्या,
कितीही निवेदन द्या, ते साफ करू शकणार आहेत का?
करू शकणार आहेत का?
नाही. पण एकदाच पूर आला, पूर्ण इंद्रायणी साफ झाली.
एकदाच पूर आला,
विठ्ठल विठ्ठल. नद्यांचे आपल्यावरती उपकार आहे, आकाशाचे मेघाचे आपल्यावरती उपकार आहे.
नद्यांचे आपल्यावरती उपकार आहे, आपल्यावरती पाऊस पडताना विचार करतो का?
पाऊस पडताना विचार करतो का हो? हा चांगला एरिया आहे का वाईट आहे, का हा कोणत्या पक्षाचा आहे, तो कोणत्या पक्षाचा आहे, इथं कमी पडायचंय तिथं कमी पडायचंय, विचार करतो का?
हा चांगला एरिया आहे का वाईट आहे का, हा कोणत्या पक्षाचा आहे,
अजिबात नाही.
विचार करतो का? अजिबात नाही.
आणि त्याच्या पुढे जाऊन सांगेल की आपल्यावरती गायींचे किती उपकार आहेत.
आणि त्याच्या पुढे जाऊन सांगेल की किती उपकार आहेत.
किती उपकार आहेत आपल्यावरती?
आपल्यावरती उपकार कोणाचे?
उपकार कोणाचे?
गायींचे. किती उपकार आहेत?
किती उपकार आहेत?
पूर्वी आपल्याकडे गावरान गाई असायची, जर्शी गायांचं आपल्याला बोलायचंच नाही,
पूर्वी आपल्याकडे गावरान गाई असायची, जर्सी गायांचं आपल्याला बोलायचंच नाही,
आपल्याला त्याबद्दल बोलायचंच नाही.
त्याबद्दल बोलायचंच नाही.
त्यासाठी मी तुम्हाला आता विषय निघाला म्हणून जाता जाता सांगून जाईल.
सांगून जाईल.
जर्शी गायीची उत्पत्ती कुठपासून आहे?
जर्सी गायची उत्पत्ती कुठपासून आहे?
जर्शी गायीची उत्पत्ती कुठपासून आहे माहिती आहे कुणाला?
माहिती आहे कुणाला?
दुग्ध व्यवसाय करणारे,
दुग्ध व्यवसाय करणारे,
बरोबर आहे.
बरोबर आहे.
एक माणूस असा होता, त्यांनी अमेरिकेत जन्म घेतला.
एक माणूस असा होता, त्यांनी अमेरिकेत जन्म घेतला.
त्यांनी कुठे जन्म घेतला?
कुठे जन्म घेतला?
अमेरिकेत. आणि त्यांनी संशोधन चालू केलं की बाबा हे म्हातारे माणसं ज्यांचे दात पडलेत त्यांना शेवटच्या काळात दुधाची गरज पडते, लहान मुलं दुधाची गरज पडते, याच्याही पुढं सगळ्या माणसांना दुधाचे पदार्थ आवडतात.
अमेरिकेत. संशोधन चालू केलं की बाबा ही म्हातारी माणसं ज्यांच्या काळात दुधाची गरज पडते, लहान दुधाची गरज पडते, सगळ्या माणसांना दुधाचे पदार्थ आवडतात, मग असे जनावर शोधा दूध जास्त देतील, त्या जनावराला व्हॅल्यू जास्त असेल.
मग असे जनावर शोधा का दूध जास्त देतील आणि त्या जनावराला व्हॅल्यू जास्त असेल. मग त्यांनी विचार केला गाई.
त्यांनी विचार केला गाई, गाईचं काय केलं, गाईला पाहिलं
गाईचं काय केलं, गाईला पाहिलं तर आपली गावरान गाई लईत लई 3 ते 4 लिटर दूध देते.
3 ते 4 लिटर दूध देते, 4 लिटर दूध.
त्यांनी संशोधन चालू केलं, सगळ्यात जास्त दूध देणारा प्राणी पाहिला.
त्यांनी संशोधन चालू केलं, सगळ्यात जास्त दूध देणारा प्राणी पाहिला.
तुम्ही ज्या प्राण्याचं नाव घेतलं डुक्कर, त्या प्राण्याला एका एका वेळेस 8-8 ते 10-10 पिल्लं असतात.
तुम्ही ज्या प्राण्याचं नाव घेतलं, त्या प्राण्याला एका एका वेळेस 8-8 ते 10-10 पिल्लं असतात.
किती?
किती?
8-8 ते 10-10 पिल्लं असतात.
8-8 ते 10-10 पिल्लं असतात.
आणि त्या प्राण्याची दूध निर्मितीची जी प्रक्रिया आहे ती खूप अतिप्रमाणात आहे.
आणि त्या प्राण्याची दूध निर्मितीची जी प्रक्रिया आहे ती खूप अतिप्रमाणात आहे.
तुम्ही त्या प्राण्याला जर पाहिलं तर तासा तासाने त्याचे 7-7 8-8 पिल्ले येऊन त्याला पितात.
तुम्ही त्या प्राण्याला जर पाहिलं तर तासा तासाने 7-7 8-8 पिल्ले येऊन त्याला पितात.
विज्ञान आपलं पुढे गेलं.
विज्ञान आपलं पुढे गेलं.
मग त्या माणसाने त्या डुकराचे आणि गाईचे संकरित करून ती जर्शी गाई जन्माला आली.
मग त्या माणसाने त्या डुकराचे आणि गाईचे संकरित करून ती जर्सी गाई जन्माला आली.
तिच्याबद्दल आपल्याला बोलायचंच नाही, कारण तो प्राणी जरी बघितला तुम्ही कुठेही बघा गटरात
तिच्याबद्दल आपल्याला बोलायचंच नाही, कारण प्राणी जरी बघितला तुम्ही कुठेही बघा गटरात, कुठेही बघा गटरात कंटिन्यू तसंच ह्या गायांचं असतं, कंटिन्यू त्यांना खाद्य.
कंटिन्यू, तसंच ह्या गायांचं असतं, कंटिन्यू त्यांना खाद्य. विठ्ठल विठ्ठल. आपण बोलतोय कोणत्या गायीबद्दल?
आपण बोलतोय कोणत्या गायीबद्दल?
गावरान गाईबद्दल.
गावरान गाई.
गावरान गाई आपल्या प्रत्येकाच्या दारात असायची पहिले, आणि त्या गाईचं काय व्हायचं, घरातला प्रत्येक माणूस तिची सेवा करायचा आणि सेवा केली का त्या गाईच्या पाठीवरून पोटावरून हात फिरवायचा.
गावरान गाई आपल्या प्रत्येकाच्या दारात असायची पहिले, आणि त्या गाईचं काय व्हायचं, माणूस तिची सेवा आणि सेवा केली गाईच्या पाठीवरून पोटावरून हात फिरवायचा.
हात फिरवला का त्या गाईला समजायचं आपल्या मालकाला काहीतरी रोग होणार आहे किंवा झालाय.
हात फिरवला का त्या गाईला समजायचं आपल्या मालकाला काहीतरी रोग किंवा झालाय.
ती गाई डोंगरात चारायला गेली, तिकडनं येताना अशीच वनस्पती खाऊन यायचे का ते वनस्पतीचे अंश दुधात जातील आणि दुधातून त्या मालकाचा रोग बरा होईल.
ती गाई डोंगरात चरायला गेली, अशीच वनस्पती खाऊन यायची, ते वनस्पतीचे दुधात जातील आणि दुधातून त्या मालकाचा रोग बरा होईल.
म्हणजे गाईचे पण आपल्यावरती किती उपकार आहेत?
म्हणजे गाईचे पण आपल्यावरती किती उपकार आहेत?
अनंत उपकार आहेत, बरोबर?
अनंत उपकार आहेत, बरोबर बरोबर.
आणि याच्या पुढे जाऊन सांगेल, सज्जन म्हणजे संत, संतांचे अनेक आपल्यावरती उपकार आहे.
आणि याच्या पुढे जाऊन सांगेल, म्हणजे संतांचे अनेक आपल्यावरती उपकार आहे.
संतांचे उपकार पाहण्यापूर्वी ह्या प्रत्येकाच्या आपल्यावरती उपकार आहेत, परंतु प्रत्येकामध्ये एक एक दोष आहे.
संतांचे उपकार पाहण्यापूर्वी ह्या प्रत्येकाचे आपल्यावरती उपकार आहेत, परंतु प्रत्येकामध्ये एक एक दोष आहे.
सूर्य सकाळचा उगवतो, संध्याकाळी उगवणार नाही.
सूर्य सकाळचा उगवतो, संध्याकाळी उगवणार नाही.
चंद्र संध्याकाळी 7 ते सकाळी 5 एवढ्याच कालावधीमध्ये आपल्याला दिसेल.
चंद्र संध्याकाळी 7 ते सकाळी 5 एवढ्याच कालावधीमध्ये आपल्याला
नद्या काही वेळापुरते जास्त वाढतील, झाडे तुम्हाला पावसाळ्यात किंवा काही सीझन पुरते चांगले हिरवे दिसतील, उन्हाळ्यात वाळलेले दिसतील. गाईचा म्हणसाल, गाईचा पाठीमागचा भाग पवित्र समजला जातो, पुढचा भाग अपवित्र समजला जातो. पण संतांचं तसं आहे का?
तसं आहे का?
अजिबात नाही.
अजिबात नाही.
का? तर संत अनंत उपकार करतात. आपला कीर्तनाचा कालावधी होता 9 ते 11, आता तर आपले 11 वाजले आणि आत्ताशी आपण पहिल्या चरणात प्रवेश केलाय.
9 ते 11, आपले 11 वाजले. पहिल्या चरणात प्रवेश केला.
पहिल्या चरणाचा उत्तरार्ध अजून सांगायचा आहे, म्हणजे आपले चरण किती राहिलेत?
सांगायचं किती राहिले?
3.5, बरोबर?
3.5,
3.5 चरण राहिलेत.
चरण राहिले.
मग किती वाजेपर्यंत चालून द्यायचं?
वाजेपर्यंत चालून द्यायचं,
काकडा करून जायचं का?
करून जायचं का? करून जायचं का?
ओके. मग संतांनी जागा कोणाकोणाला केलं?
जागं कोणा कोणाला केलं?
संतांनी जागा कोणाकोणाला केलं?
जागं कोणा कोणाला केलं?
संतांनी देवाला जाग केलं, त्याच्या पुढे जाऊन कुणाला जागे केलं?
देवाला जाग केलं. कुणाला जागे केलं?
संतांनाही जाग केलं भगवान परमात्म्याने, तुकोबारायांनी किंवा संतांनी.
संतांनाही जाग भगवान परमात्म्याने किंवा संतांनी
संतांनी देवालाही जाग केलं, संतांनी साधूलाही जाग केलं, आणि याच्या पुढे जाऊन संतांनी सकळ जनांनाही जाग केलं, सकळ जनांनाही साधू संतांनी जाग केलं.
देवालाही जाग केलं, साधूलाही जाग केलं. आणि याच्या पुढे जाऊन संतांनी जाग केलं.
हे आपल्यावरती उपकारच आहे.
हे आपल्यावरती उपकारच आहे.
आणि याच्या पुढे जाऊनही संतांनी अख्ख्या जगाला जाग केलं.
पुढे जाऊनही संतांनी
हे काम कुणी केलं?
हे काम कुणी केलं?
संतांनी केलं, जाग करण्याचं.
जाग करण्याचं, जाग करण्याचं.
संत माणसान, साधू माणसान, महिला मंडळी आपल्या दारात कुणी येऊ द्या, साधू येऊ द्या.
साधू आपल्या दारात कुणी येऊ द्या, साधू येऊ द्या,
आपल्या काही लोकांचं असं असतं की बाबा यांना काम करायला काय होतंय, काही द्यायचं नसेल तर गप्प बसायचं, द्यायचं नाही, पण अपशब्द कोणाबद्दल बोलायचं नाही.
काय होतं, काही द्यायचं नसेल तर गप्प बसायचं, द्यायचं नाही. पण अपशब्द कोणाबद्दल बोलायचं?